नमस्कार.
नमस्कार.
प्रथम मी आपल्या सर्वांचं आभार मानतो की या प्रचंड मोठ्या संख्येनं आपण इथं उपस्थित राहिलाय. पुढची गर्दी बघा, इकडचे लोक, ह्या बाजूची पण गर्दी बघितली तर कालच्या झालेला एक प्रचंड मोठी सभा 50 लोकांची, त्याच्या पुढं तुम्ही त्या सभेचं निषेध करण्यासाठी इथं आल्यात आमदार साहेब, असं म्हटलं तर आसूकरांना वागो होणार. जर तुम्हाला त्यांचे बोललेले वाक्य आणि त्यांचे विचार पटले असते तर हुसेनभाई तुम्ही इथं आला नसता. आज ह्या प्रचार सभेला आलेले आपले आमदार सचिन पाटील, मनोज तात्या, सर्वच व्यासपीठ आणि ज्यांच्याकरता आपण जमलो हे दोन उमेदवार की आमच्या जगताप वहिनी आणि आपल्या गावातले संजय रघुनाथ पवार. 14 महिन्यापूर्वी आपण परिवर्तन घडवलं आणि आपण सचिन पाटलासारखा साधा शेतकरी माणूस तुम्ही आमदार केला आणि 14 महिन्यापूर्वी तुम्ही आमच्या नेतृत्व अजितदादांवर विश्वास नव्हता. अजितदादांनी तुम्हाला तिकीट दिलं होतं, ते तिकीट तुम्ही नाकारलं. नुसतं तिकीट नाकारलं नाही, तुम्ही अजित पवारांचं नेतृत्व नाकारलं. तुम्ही अजित पवारांचं नेतृत्व पडणार आणि विश्वास नाही म्हणून त्याला त्या टाइमला अचानक आमदारकीच्या इलेक्शनला सोडून गेलं. हे तुमचं नेतृत्व. आणि आम्ही सचिन दादांना घेऊन गेलो अजित दादांकर आणि अजित दादांना सांगितलं की दादा, यांनी जरी सोडून दिलं तरी आम्ही महायुती म्हणून एकत्र येऊन तुमचं घड्याळाचं चिन्ह आणि राष्ट्रवादी आणि तुमचं अस्तित्व फलटण तालुक्यात कायम ठेवून हे विश्वास आम्ही तुमच्या सर्वांच्या ताकदीवर आम्ही अजितदादांना दिला. अजितदादांनी पण आमच्यावर विश्वास ठेवला. एक दिवस दोन दिवस विचार केला असेल आमदार साहेब की हे म्हणतात ते खरं होईल का? का माझ्या पुढं प्रचंड मोठी सत्ता होती, ज्या सत्ता माननीय शरद पवार साहेबांनी 25 वर्ष त्यांना सत्ता दिली, अजितदादांनी त्यांना 5 वर्ष सभापती पद दिलं. हे 30-30 वर्ष यांना सत्ता दिल्याच्या अगेन्स्ट हे पोरग हे काय करल का? आणि हे सर्व फलटण तालुका महायुती तात्या एकत्र होऊन सचिन पाटलासारख्या माणसाला, साधा माणूस जो आमदार केला पण डायरेक्ट उभा होता, ग्रामपंचायतीचा पण सदस्य नाही, सोसायटीचा पण सदस्य नाही, त्या माणसाला आपण विश्वास ठेवायचा नाही. परंतु आम्हाला विश्वास होता फलटण तालुक्याच्या जनताला, आम्हाला विश्वास होतो की या जनतेवर जे अन्याय झाला, या जनतेचा अन्याय, ह्या जनते जेव्हा कुठलाही नेता जेव्हा माजलेला असतो ना, त्याला जनतेचा दुखत नाही. अ फुटलं जाऊ दे, ब फुटलं जाऊ दे, ह्याच्या मागं काय आहे, ह्याच्या मागं कोण आहे, ह्याच्या मागं कुत्र नाही, ह्याच्या मागं गाय नाही, ह्याच्या मागं तरी तिथं थांबले नाही. नगरपालिकेची इलेक्शन आली. नगरपालिकेचे इलेक्शन आल्यानंतर नगरपालिकेत त्यांनी त्यांचं युवराज उभा केले आणि जेव्हा युवराज उभा राहिले तेव्हा पहिलं वाक्य युवराजनी फॉर्म भरल्यानंतर त्यांनी सांगितलं की मी राजा आणि तो धनी.
असो तर मी कधी स्वतःला राजा म्हणणार नाही, का मी बाबासाहेब आंबेडकरांमध्ये विश्वास ठेवतो. ज्या बाबासाहेब आंबेडकरनी जेव्हा आपलं टायटल जो ऑपरेशन म्हणजे कुणालाही टायटल नाही, राज्य नाही, हे जेव्हा केलं तेव्हा आज सध्यामध्ये राजे कुणीही नाही आहे महाराष्ट्रात, या हिंदुस्थानमध्ये. आणि आम्हीच म्हणत नाही की आम्ही राजे आहे, परंतु जर जनताला वाटते की आम्ही त्यांच्यासारखं कुठे तर सारखं घराण्यावर. आमदार साहेब, एक नवीन फॅट झाली. मी प्रथम सांगतो, माझ्या दोन्ही पोरांची लग्न झाली आहे, चांगली सुना मला मिळाली आहे, एक आहे डॉक्टर, एक आहे MBA. परंतु ते आमच्या घराण्यावर बोलल्याशिवाय ह्यांना चैनच पडत नाही. माणूस कधी घराण्यावर बोलतोय तेव्हा तिथं स्थळ असते तिथं, आणि इथं आमचं घराणं कोल्हापूरनं आलंय. अहो, मी विचारतो माने साहेब, तुम्ही कुठनं आला? हा शिरतोय, तुम्ही कुठनं आलाय? ह्या आसू गावात. बापू तुम्ही कुठनं आलाय? आरपळ. काय तात्या तुम्ही कुठनं आलाय? फुले दहेगाव. या आसूकर सगळं आसूकर बाहेर आलोय, परंतु आमदार साहेब इथला सातबारा पहिला नंबरचा आमच्या घरातला आहे. गोडसे तुम्ही कुठनं आलाय? हा हुसेनभाई तुम्ही कुठनं आलाय? बिजापूर.
स्ट्रॉंग झालोय.
म्हणजे माझ्या आसू 12 बलुद्याचं गाव आहे आणि सगळेजण कुठनं तर कुठनं तर बाहेरनं येऊन ही आमची कर्मभूमी आहे. ह्या बारक्या पिल्लाला हेच कळत नाही, ही आमची कर्मभूमी आहे, हिथंच आमचा जन्म झालाय आणि हिथंच आमचं धन होईल. मी माझ्या वडिलांचं धन पण आसूतच केलंय, मी कुठे गेलो नाही. मुद्दा नाही बोलायला आमदार साहेब म्हणून कुठे तर कुणाच्या घराण्यावर बोलायचं आहे. हो, आमच्या घराला आम्ही अभिमान वाटतोय. आमच्या घराण्यातले दोन पोरी आम्ही छत्रपती घराण्यात दिल्या आणि ते पण आमच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या सख्या बहीण आणि माझ्या सख्या चुलत बहीण, असं पण नाही भावकी तात्या. हे प्रथा कुठे तर त्यांनी बदलायला पाहिजे, पण ते बदलणार नाहीत. मला त्यांना शहाणपण शिकवायचं नाही. आणि मग त्यांनी पिल्लावर तयार केली, ते त्यांनी टीका करतात. ठीक आहे, टीका करा, परंतु आम्ही तुमच्यावर वैयक्तिक टीका करणार नाही कधी. आम्ही रामराजावर कधी अरेतुरे बोलणार नाही, का शेवटी ते आमच्यापेक्षा थोरले आहेत, आमच्यापेक्षा राजकारणामध्ये ज्येष्ठ आहेत, हे आम्ही जाहीर म्हणतोय. त्यांच्यावर टीका करून माझी रेग मी छोटी करणार नाही आमदार साहेब. माझी रेग तुम्ही मोठी करायची आहे. मी जेव्हा खासदारकीचा आमदार साहेब निर्णय घेतला तेव्हा मी या सर्व लोकांना मी घरी बोलवलं होतं. माझी नेहमी पद्धत अशी आहे आमदार साहेब, कुठलाही निर्णय घ्यायच्या आधी आमच्या आसूकरातल्या प्रत्येक समाजाच्या माणसाला मी बोलवत असतो आणि त्यांना विचारत असतो, बाबा असं असं आहे आपल्या पुढं, आपल्याला निर्णय घ्यायचा आहे आणि काय करावं. तुम्ही हो म्हटला तर निर्णय, नाही म्हटला तात्या तर निर्णय नाही. तेव्हा ह्या लोकांना सांगितलं मी आता शून्य आहे, खासदारकीच्या इलेक्शन नंतर आपण काय होईल आपल्याला कळेल. आणि मी तो निर्णय का घेतला होता? माझा नेता अजितदादा आज जे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हो म्हणून आज झाल्या सुनीताताई, ते खासदारकीला उभा होते. खासदारकीला उभा होते म्हणून दादांचा पक्ष राष्ट्रवादी हित दादांना सोडून गेला होता. आणि दादांना सोडून गेल्यानंतर दादांना राष्ट्रवादी म्हणून आम्हाला खासदारकीला मदत करायला म्हणून सांगितलं होतं. 2 वाजता आमदार साहेब रणजितदादा, जयकुमार भाऊ गोरे, आम्ही आणि अजितदादा बारामतीत बसलो होतो. बैठक झाली. माझ्या नेत्यांनी मला एकच प्रश्न टाकलं, शिवराव तू माझा कार्यकर्ता म्हणून या दारातनं बाहेर येणार का कुणाचा दुसरा फलटणच्या श्रीमंताचा कार्यकर्ता येणार आहे, हे विचार तुला 2 मिनिटात करायचा आहे. मी 2 मिनिटात म्हणलं, दादा मी तुमच्या बरोबर राहणार आणि मी शेवटपर्यंत तुमच्या बरोबर राहणार. तो माझा अजितदादा, त्याचे 3 गुण होते. एक अजितदादा महाराष्ट्र म्हणाचा अजितदादा कामाचा आहे. दुसरा दादाचा गुण होता अजितदादा शब्द पाळाचा आहे. आणि तिसरा अजितदादा वेळ पाळण्याचा होता. बट नीतीने वेळेने त्यांना फार आधी लवकर घेतलं, हे आमचं दुर्दैव आहे. शब्दाचा कसा आमदार साहेब आपल्याला शब्द देता, आम्ही आमदार निवडून आल्यानंतर मी त्यांना पक्षात घेणार नाही. अहो, 4-4 बैठके झाल्या, मला घ्या मला घ्या, परंतु माझ्या दादानी त्यांना घेतलं नाही. आज दादा नाही, त्यांना काय म्हणू दे, हा दादा शब्दाचा आहे. अरे आम्ही कोण? आम्ही साधे जिल्हा परिषद सदस्य नाही. आमदार साहेब आमदार आता झाले आणि हे मनाचा आमच्या बागा अख्खा तालुका आहे. हो दादाला माहित आहे तुम्ही कोण, आमच्यापेक्षा ताकदवान होता, हो माहित आहे, पण आम्हाला शब्द दिलाय म्हणून दादाने घेतला नाही. आणि हेच दादा आमचा ह्याला माझा नेता. दादानी तुमच्या सर्वांकरता माहित आहे, आमच्या आमदार साहेब इथनं बरेचसे लोक बारामतीला जातात. माझ्या अंदाजाने जवळजवळ 25 गाड्या भरून बारामतीला जातात कामाला, तिथं शाळेला जातात. मी दादांपाशी गेलो आणि दादाला म्हटलं, दादा मला आसूला पूल पाहिजे. दादा म्हटलं पूल पाहिजे म्हणजे तो असं मागवायला लागलास की मला एखादा रस्ता इथं गावातला पाहिजे. म्हटलं गोखलीला पूल आहे म्हटलं, आणि तुला इथं लगेच पूल देऊ. म्हटलं दादा माझी लोकसंख्या, माझी लोक प्रचंड लोक बारामतीला जातात आणि बंधाऱ्यावर जातात. मला नेहमी धोका वाटते की माझ्या बंधाऱ्यावर जाताना कुणाचा अपघात होऊ नये, कुठल्या तर माझ्या भगिनीचा अपघात होत नाही. पण दुर्दैवाने एकच आमच्यात आतापर्यंत भगिनीचा अपघात झाला तिथं. आणि त्या मुद्द्यावर दादानी मला लगेच पूल दिला, 20 कोटीचा पूल दिला. तो 20 कोटीचा पूल जेव्हा मंजूर झाला, तो 20 कोटीचा पूल होणार नाही असं फलटणकर म्हणत होते. तो 20 कोटीचा पूल कधी सुरू होणार नाही. आज सगळेजण बारामतीला जाताना त्या पुलाचं काम बघतायत, पिलर उभा राहिला आमदार साहेब. ह्यो माझा नेता अजितदादा आपण म्हणतोय. आम्ही महायुतीत काम करताना, महायुती म्हणून काम करताना खासदारकीला आम्हाला अपयश मिळालं. अपयश मिळाल्यानंतर श्रीमंताला वाटलं की आता जे रणजित दादांचं आणि माझं फिसकलं. मी आज तुम्हाला इथं शब्द देतो, मी एकदा शब्द दिलेला माणूस आहे, मी शब्द अजितदादा बदलत नाही. मी रणजित दादांना बरोबर खासदारकीला अपयश झालं तरी मी त्यांच्या बरोबर राहील, राहणार आणि राहणार, कायमचं राहणार आहे. तुम्हाला आमच्या बरोबर राहायचं आहे. उद्या कुठलेही चिन्ह आपल्या पुढे येऊ दे, आपल्याला ते चिन्ह न बघता आपल्याला हुसेनभाई माणसं बघायचे आहेत. आणि आम्ही त्याच ईर्ष्यानं, आम्ही त्याच तुमच्या सर्वांच्या ताकदीनं, तुमच्या सर्वांच्या विश्वासानं आम्ही सचिन पाटील यांना निवडून दिले. मला काल म्हटले होते कोण, माझ्यासारखी दाढी, श्रीरामवर बोलाचा काय अधिकार आहे? कोण तर म्हटलं यांचा ऊस अजिंक्य ताराला जातो, बरोबर. मी आवाहन करतो, जोपर्यंत श्रीराम कारखाना सुरू झाल्यापर्यंत ते आजपर्यंत मनोज तात्या माझ्या कुटुंबाचा किती लाख टन ऊस श्रीराम कारखान्याला गेला तुम्ही काढून दाखवा, आणि तुमच्या किती संचालकांचा ऊस माझ्या एवढं गेला एवढं काढून दाखवा. हो, मी ऊस घालाचा श्रीराम कारखाना मी बंद केला. कधी बंद केला आमदार साहेब? जेव्हा दुसरा करार झाला 5 वर्षापूर्वी. मला पटतच नाही. श्रीराम कारखाना आपल्या सर्व सभासदांचा कारखाना आहे, त्याच्यावर जरूर बोलणार मी. मी सभासद आहे, सभासद श्रीराम. दुसरं काढलं त्यांनी की यांनी शेअरच दिले नाही. मी शेअर दिल्या, पावती दाखवायची गरज नाही. अरे मग शेअर देऊ न देऊ, पण मी सभासद आहे ना. कारखाना कारखाना कोणाच्या एकट्याचा बापाचा नाही, सभासदांचा कारखाना आहे. ह्या कारखाना, जे कारखाना तुमच्या विश्वासानं तुमच्या ताब्यात दिला, हा कारखाना तुम्हाला चालवायला दिला, तुम्ही चालवला नाही. हा कारखाना तुम्हाला चालवायला दिला होता, हा कारखान्याची जमीन तुम्ही विकली तरी आपण काय म्हटलं नाही का कारखाना अडचणीत आहे म्हणून तुम्ही जमीन विकली. तुम्ही 10 वर्ष 15 वर्षाचा करार केला तरी आम्हाला काय वाटलं नाही, ठीक आहे बाबा, पहिलं तुम्ही प्रयत्न केला चालवायचा, ते चालवलं नाही, तुम्ही चालवायला दिला, चालला. परंतु दुसऱ्या खेपेला जेव्हा तुम्ही करार केला, आता मला सांगा इथं बसला अनिलराव, तुमचा एक गाळा आहे, तुम्ही आम्हाला दिला जिल्हा बँकेला, तिथे ATM ला आम्ही तुम्हाला किती देतोय? 3000 रुपये भाडं देतोय समजा. तुम्ही 3 वर्षांना मला 2000 देणार का? अनिलराव 3000चं भाडं ते 3500 4000 घेतील. ह्या पट्ट्याने येतं श्रीराम साखर कारखाना जो भाडं आपल्याला 100 टन मिळत होतं ते 50 टनवर आणलं आणि तुमचं सर्वांचं नुकसान. आज विलासराव म्हणतात कडकुरेन की एक शेतकरी म्हणून की आम्हाला 200-300 रुपये दर कमी बसतो. का बसतोय? शेजारी माळेगाव आहे, सोमेश्वर आहे, इकडे अजिंक्य आहे. मी कृष्णा साखर कारखान्यावर संचालक आहे, इथं आम्ही 3500 रुपये पहिल्या पेमेंटला दिले. हे कमी बसतोय म्हणजे जेव्हा माणूस कुठलीही संस्था चालवायला घेतो तेव्हा तो हातचा म्हणून काय तर ते चालवा नुसतं घेत नाही असून माहिती, तो काय तर पैसे काढतो. तुम्ही एखादं गाय घेऊन ते विकताय की तोट्यात विकत नाही, काय ना काय तर काढतोय. कुठलाही धंदा माणूस कुठलाही तोटा करत नाही, हे जनते तुम्ही लक्षात ठेवा. आणि हा तोटा आम्हाला करून द्यायचा नाही, हा 200-300 रुपये आम्हाला तुम्हाला शेतकऱ्याला मिळवून द्यायचा आहे. आणि म्हणून आम्ही बोलतोय श्रीराम कारखाना.
हो, एक पट्ट्याने म्हटला की गोविंद त्यांनी इंटरनॅशनल ऊर्जावर नेलंय. मला मान्य आहे, मीच म्हणतोय तुम्ही गोविंद इंटरनॅशनल ऊर्जा नेले, परंतु मीच म्हणतोय माझा दूध संघ फलटण तालुक्याचा 1,25,000 लिटरचा होता तुमच्या ताब्यात दिल्यानंतर, तेव्हा तुमचा गोविंद 5,000 लिटरवर होता आणि आता माझा दूध संघचा लिलाव निघालाय, 101 झाले, आमच्या जिल्हा बँकेने केले आणि तुमचा गोविंद इंटरनॅशनल 5-6 लाख लिटरवर गेलाय. म्हणजे तुम्हाला दूध धंद्यातलं चालवायचं तुम्हाला कळते, तुम्ही चालवू शकताय, परंतु तुम्ही आमचं संस्था चालवणार नाही, ही तुमची धोरण आहे. आणि म्हणून आपल्याला 7 तारखेला परिवर्तन करायचं आहे मित्रांनो. कुणावर टीका देऊन शिव्या देऊन आपल्याला परिवर्तन करायचं आहे, ह्या कारणाने ते करायचं आहे. मार्केट कमिटीमध्ये मी होतो म्हटलं, मी 11 वर्ष सभापती होतो, आपल्या सर्वांचे आशीर्वाद 22 वर्ष मी संचालक होतो, परंतु मी मार्केट कमिटी सोडताना जवळजवळ आमदार साहेब 40 लाखाच्या एफडी केल्या. मी 11 वर्ष होताना तोपर्यंत एक व्यापारी हमाल किंवा शेतकरीची एक तक्रार आली नव्हती माझ्यापाशी किंवा कुणापाशी. आज मार्केट कमिटीचे 3-3, 4-4 महिने पगार होत नाही. आज मार्केट कमिटीला तुम्ही बघितलं तर उसात पडल्यासारखी मार्केट कमिटी झाली आहे. आणि त्यांच्याकडे 10 वर्ष ते म्हणले की आपला बाजार तुम्ही भरवला नाही आणि केला नाही. अहो माझे इथले शेतकरी आमदार साहेब, ह्या बागडी समाज, हा आमचा बिजापुरी समाज, यांनी मला म्हणते की आमची घडी बारामतीला बसली आहे, आमचा व्यापार बारामतीला चांगलं होतो, आम्हाला इकडे याची लगेच आमची घडी विस्कटील आणि करू नका. मी त्यांचं ऐकू, ह्या माणसांचं ऐकू, ह्या माझ्या भावकीचं ऐकू का त्यांचं ऐकू? हा नुसतं विचार बोलायचा आहे म्हणून बोलतायत. सध्या त्यांची आमदारकी आणि नगरपालिकेनंतर अशी अवस्था झाली आहे की बोलण्यासारखं मुद्दा नाही, म्हणून काय ना काय तर कल्पना नाही. मुंगीलाल की हसीन स्वप्ने.
फलटणला एक दही येत नाही, त्यांनी मार्केट भरवलंय.
हो, आणि असे काय हे जर नेतृत्वाला तुम्ही जर मतदान करणार असाल, मला आमदार साहेब गॅरंटी आहे, इथले सगळे बसलेले लोक, ऐकणारे लोक म्हटलं माझ्या आसूकरांनी मला 40 वर्ष साथ दिली आहे. माझ्या आसूकर लोकांनी कित्येक अडचण आली तरी मला साथ दिली आहे. 2007 इलेक्शन म्हणून त्या मला माझ्या आसूनी निवडून दिलंय. सगळ्या गावांनी मला लीड दिलं होतं. पण आप्पा तुम्हाला आठवत असं, तेव्हा राजू तुम्ही सरपंच होता मला आठवते, तेव्हा माझ्या आसूनी जवळजवळ 800 मताचं लीड भरून मला नुसतं 107 मतांना विजय केलाय. हा अभिमान मला आसूकरांवर आहे, हा विश्वास मला तुमच्यावर आहे आणि हा विश्वास तुम्ही 7 तारखेला मला तडा जाऊ देणार नाही, हा मला विश्वास तुम्ही द्यायला पाहिजे. आपण सर्वांनी 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हावर मतदान करावं.
हा विश्वास मी देतोय की त्यांनी आपल्यावर आमदार साहेब अजून एक टीका केली की आम्ही अजितदादांच्या नावावर मतं मागतो. अहो हो, आमचा नेताच होता ना, आमचाच नेता होता ना. तुम्ही घड्याळ सोडलं होतं, त्यांनी आसूत येऊन आपल्याकडे भाषण केलं होतं, आठवतंय का? मी अजितदादाला विचारतो, तुम्हाला मी पाहिजे का शिवरूप पाहिजे? हा भाषण त्यांनी केलं होतं इथं, हुसेनभाई आठवतंय का? अजितदादांनी उत्तर दिलं, कोण पाहिजे? शिवरूप पाहिजे, सचिन पाटील आमदार पाहिजे. आणि त्याच्यापेक्षा तात्या वाईट अवस्था काय? अजित पवारनी त्यांना फोन करून सांगितलं की सह्याद्रीला तिकीट द्यायचं आणि म्हणून आम्ही सह्याद्री कदमाला तिकीट दिलं. माणूस गेल्यानंतर तुम्ही काही खपवू, कुणाला खात्री करणार, आम्ही कुणाला विचारू? दादा सांगितलं, अहो माणसं नव्हते त्यांना, आमच्याकडनं फुटलेले सह्याद्री 7 दिवस आमच्या पक्षात आल्याला तो त्यांना तिथं माणूस नव्हता, त्याला विनंती केली. तो अनिल जगताप आपल्याकडे होता तात्या, तो तिथं गेला, त्याला तिकीट दिलं असतं. अहो उद्या अनिलला तुम्ही गेला असता तरी तुम्हाला कुठनं तर उभा केला असता. अहो ज्या घराने 35-35 वर्ष 2-2 माणसं घरातनं उभा करत्यात, ह्या खेपेला एकही माणूस नाही तुमच्या घरातनं. म्हणजे त्यांनी पण हवा ओळखली हो. म्हणा बघा मराठीत, दिनकरराव टोपी सांभाळ, हवा तेज आहे. आणि खरंच हवा तेज आहे. रणजित दादांच्या माध्यमातून गेल्या 14 महिने मी काम करतोय. यांच्याबरोबर मी 30 वर्ष होतो. मी एकदाही मंत्रालयात कामाकरता गेलो नव्हतो. वैयक्तिक कामाकरता कुणाला भेटायला मग शिवेंद्र बरोबर आम्ही जात होतो, म्हणजे शिवेंद्रराजे भोसले बरोबर, इथं पण एक बसले होतं आमदार साहेब. आणि आता ह्या 14 महिन्यात आमदार साहेब असतील किंवा दादा असतील, आम्ही जवळजवळ 18 ते 20 वेळा मंत्रालयात गेलो. मंत्रालयात नुसतं गेलो नाही, आपण मंत्रालयात जातो पहिल्यांदा असं वाटलं की बाबा ठीक आहे, चांगलं आहे, पण जेव्हा कामाच्या वेळा जातो तेव्हा तिसरी, सहावा, चौथा मजला, सहावा मजला अजितदादा आणि मुख्यमंत्रींचा आहे, तिथनं फाईल मंजूर करणं, तिथनं हे सही घेणं आणि मग परत त्या खात्यात यायचं, का वाट बघायची नाही, फाईल यायला महिना जाईल म्हणून स्वतः आमदार साहेब घ्यायचं त्याच्याबरोबर. आम्ही तिघं चौघ असायचो. 11ला गेलं तर 7ला बाहेर यायचं आणि मग आम्ही म्हणत जायला आपलं जेवलोच नाही आज, काय आमदार साहेब कितींदा झाले, आणि मग कुठे तर जेवायचं. ह्या पद्धतीने आम्ही 14 महिने आपल्या पुढे काम करतो. ह्या पद्धतीने 14 महिन्यापुढे आम्ही जवळजवळ तुमच्या आपल्या तालुक्यात ह्या दोघ्या नेत्यांच्या माध्यमातून आम्ही जवळजवळ 130 कोटी तालुक्याला आणले वर्षाभरात. माझ्या गावात असो जवळजवळ 60 लाखाचं काम आज मंजूर आहे, काय रस्ते चालू आहेत, काय रस्ते चालू होणार आहेत. 260 कोटीचे रस्ता कैलासवासी दादाजे आपल्या सर्वांना, बापू तुम्ही तरुण असणार तेव्हा, आपा तरुण असणार, असू ते फलटण रस्त्याकरता चालत गेले होते. राजा तिथं शेतकऱ्यांनी चटणी भाकरी खाऊ घातली.
आणि तो रस्ता आज आपल्या रूपानं इथं कंप्लीट व्हायला लागलाय. हा रस्ता इतका चांगला व्हायला लागलाय की आता इथं बसलेले सर्व आपल्या पिढीपर्यंत एक खड्डा पडणार नाही अशी रस्ता आहे. प्रत्येक ठिकाणी आपण काम करायचा प्रयत्न केलाय. मला सांगा, 15 वर्षे दीपक चव्हाण आमदार होते, तुमच्या घरी आले का? यो आमदार अख्खा प्रशासक घेऊन तुमच्या घरी आलाय. यो आमदार
ते हा सिमेंट रोड झालाय, ते म्हणते ते आम्ही केलाय.
म्हणू दे आम्ही केला. आता मी काय अजून काय तर बोललो असतो म्हणजे तर आमच्या महिला भगिनी बोलताय, आमच्या ते पोर दुसऱ्याचा मीच काढलं माझं म्हणलं काय ते आमदार साहेब, प्रांत मॅडम, सर्व अधिकारी घेऊन आपल्या पुढे आले. हुसेनभाई, शीर खुर्मा ईद किती झाली हे कधी आलते का आमदार? पहिल्यांदा तुम्ही हक्कानं बोलवले आमदार ईद आलाय. लग्नाला कुठला बोललो, काल भालूच्या लग्नाला जाऊ शकले नाही आमदार साहेब, पण भालूला फोन करून त्यांनी सांगितलं, भालू मला माफ करा, आधीदादांची सभा चालली आहे. असा आमदार आहे. काय हो एवढंच भालू आमचा छोटा कार्यकर्ता, आमदारांनी त्याला फोन करून सांगायचं मी लग्नाला येऊ शकत नाही. हा कुठे तर आपली आमदाराची आणि तुमची आपली सगळ्यांची नाळ जुळलेली आहे आणि ही नाळ तुटणार नाही, आणि म्हणून ते घसरल्या संग्राम आणि म्हणून ते वाईट बोलतात. त्यांना त्यांना किती आमदार साहेब जेवढं ते मला शिव्या देतात तेवढे माझे लोक मला घट्ट होत्यात, तेवढं माझे 5 माणसं वाढत्यात. आणि म्हणून मी असं काळेश्वरला प्रार्थना करतो की तुम्ही अजून मला शिव्या द्या, अजून दोन म्हणजे कीर्तन लावून शिव्या द्या, माझ्या अंगाला भोकं पडत नाही, तुमच्या शिव्याला मी शिव्या देणार नाही. ही माझ्या वडिलांची संस्कृती नाही, तुमची संस्कृती तुमच्या भाषेतनं कळते. जाता जाता सांगतो, जीवन तुम्ही म्हणताय की ते तुम्ही मारहाण केली, ह्या आमच्या आसूकरांनी बापू एकही माणसाने तिथं मारहाण केली नाही. जी मारहाण झाली आहे ती बाहेरचे लोक होते, हिथंच लग्न होतं, ह्याच ठिकाणी लग्न होतं, ते बाहेरचा समाज होता. माझा आसूकराचा दलित समाज एवढा खाली नाही की कुठल्याही वयस्कर माणसाला मारणं एवढा. परंतु ज्यांनी त्यांना बँक ऑफ इंडिया 2 कानपडत मारले ते चालते, आणि हिथं आमचा दलित समाज आहे म्हणून त्याच्यावर तुम्ही अन्याय करताय, त्याच्यावर केसेस करताय की त्यांनी तुम्हाला मारलं, जेव्हा मारलं नाही त्यांनी सांगतात माझ्याकडे व्हिडिओ आहे, व्हिडिओ कोर्टात दाखवू शकले नाही. पण ज्यांनी 2 कानपडत मारलात बाऊला, त्याला खांद्याला खांदा लावून तुम्ही बसताय, ही कुठली संस्कृती आणि हे कुठलं नेतृत्व?
मित्रांनो, मी जास्त वेळ घेत नाही, वेळ झाला, आमदार साहेब बोलणार आहे. पण जाता जाता आपल्याला खऱ्या अर्थानं की आपल्या नेत्यांना श्रद्धांजली द्यायची असली, अचानक दादांचं विमान अपघातात मृत्यू झालं, अख्खा महाराष्ट्र नाही अख्खा देश हळवरला. माझ्या आपण नदीकाठचे गाव आहेत, आपलं बारामती बरोबर नाव जुळले आहे. आपल्याला खरं श्रद्धांजली द्यायची असली तर येत्या 7 तारखेला दादांचं घड्याळ, ज्या घड्याळावर बघून दादांची आम्ही बॉडी ओळखली. दुर्दैव असं आहे की जे माणसाला आपण ओळखू शकत नाही, पण शेवट घड्याळ त्याच्या हातातनं बघितल्यानंतर हे दादा आहे, हा घड्याळवर तुम्ही येत्या 7 तारखेला मतदान करून या भागातले दोन्ही उमेदवार प्रचंड मतानं विजय करा आणि आमचा हाच विश्वास तुमच्यावर ठेवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.